त्या लाडकी बहीण योजना आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अशा अदितीताई आज आपल्या स- मध्ये उपस्थित आहेत.
जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.